शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आपण पाठीमागं बघू शकतो चाळीमध्ये साठवलेला कांदा आहे. गेल्या 4 महिन्यापासून साठवला आहे. सडण्याचा प्रॉब्लेम नाही आहे. शायनिंगसुद्धा तुम्ही या ठिकाणी कांद्याची बघू शकता, साईजसुद्धा बघू शकता. तर मित्रांनो हा कांदा आहे उमंग 44 नोवेल सीडचा. तर मित्रांनो उत्पादन ज्यावेळेस निघालं त्याचा व्हिडिओसुद्धा आपण आपल्यासाठी शेअर केलेला आहे. आणि आता साठवल्यानंतर म्हणजे 4 महिन्यानंतर कांद्याची जी क्वालिटी आहे तीसुद्धा आपल्यासमोर या ठिकाणी आहे. लवकर येणारा कांदा आहे, उत्पादन खूप चांगला देतो, डबल पत्तीचा कांदा आहे, साठवणुकीमध्ये काळा पडत नाही, खराब होत नाही. शेतकऱ्यांसाठी एक वरदान असलेलं बियाणं म्हणजे उमंग 44 नोवेल सीडचा हा आपण बऱ्याच शेतकऱ्यांना सांगतोय. मागणी मोठ्या प्रमाणात या कांद्याला यावर्षीसुद्धा येते मित्रांनो, त्यामुळे आपण त्या शेतकऱ्यांपर्यंत हा बियाणं देतो. ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत लावलेला नसेल त्यांनी नक्की लावा, तुमचा अनुभवसुद्धा आपल्याला शेअर करा मित्रांनो. असेच व्हिडिओ तुमच्यासाठी आपण वारंवार देत राहू. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. धन्यवाद.